स्वीडन देशातील दाम्पत्य सध्या सुधागड तालुक्यातील उद्धर येथील एका छोट्या गावात राहून शेतीची कामे करत आहेत. एवढेच काय तर ते तिथले जेवण देखील बनवायला शिकले आहेत. अवघ्या काही दिवसात ग्रामीण संस्कृतीशी आणि निसर्गाशी त्यांची नाळ जोडली गेली आहे. टायबेरियस आणि त्यांची पत्नी अमांडा स्वीडनवरून चार दिवसांपूर्वी सुधागडात आले आहेत. उद्धर येथील तुषार केळकर यांच्या आत्मतृप्ती या निसर्ग पर्यटन केंद्रामध्ये ते वास्तव्य करत आहेत. बांबूने बनवलेल्या आणि शेणाने सारवलेल्या झोपडीत अतिशय कमी संसाधनांचा वापर करून हे स्वीडिश दाम्पत्य राहत आहेत. टायबेरियस हा स्वीडनमधील एका शाळेत शिक्षक असून अमांडा तेथील सुपर मार्केटमध्ये काम करते. अमांडा पहिल्यांदाच भारतामध्ये आली आहे, तर टायबेरियस दुसऱ्यांदा भारतात आला. या दोघांची तुषार केळकर यांच्यासोबत सोशल मीडियाद्वारे मैत्री झाली आणि ते थेट येथे येऊन पोहोचले. बावीस डिसेंबरला ते येथून राजस्थानमध्ये जाणार आहेत. भारतातील ग्रामीण जीवन तसेच संस्कृती, विविधता हे सर्व त्यांना जाणून घ्यायचे आहे.